नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण मराठी व्याकरणातील वचन पाहणार आहोत. वचन म्हणजे व्याकरणात नामाच्या रूपातून वस्तूंची संख्या दर्शवणारा गुणधर्म. यात एकवचन म्हणजे एका वस्तूचा बोध होतो, तर अनेकवचन म्हणजे एकापेक्षा अधिक वस्तूंचा बोध होतो. मराठीत काही शब्द हे एकवचनात आणि अनेकवचनात बदलत नाहीत, शब्द तेच राहतात. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. एकवचन व अनेकवचन. गाव गावे, नदी नद्या, घर घरे, माणूस माणसे, गाडी गाड्या, फळ फळे, चिंच चिंचा, केळ केळी, आंबा आंबे, द्राक्ष द्राक्षे, फुलं फुले, पान पाने, शेत शेती, झाड झाडे, वेल वेली, पक्षी पक्षी, कावळा कावळे, कोंबडा कोंबडे, चिमणी चिमण्या, घार घारी, पुस्तक पुस्तके, नोट नोटा, पिशवी पिशव्या, महिना महिने, लाकूड लाकडे, फुगा फुगे, दिवा दिवे, डबा डबे, वाट वाटा, दार दारे, धागा धागे, थैली थैल्या, पेटी पेट्या, किल्ला किल्ले, रस्ता रस्ते, चित्र चित्रे, भांडे भांडी, सायकल सायकली, होडी होड्या, साखळी साखळ्या, बगळा बगळे, झुरळ झुरळे, कोल्हा कोल्हे, गाय गाई, वासरू वासरे, मासा मासे, ससा ससे, हरिण हरणे, कुत्रा कुत्रे, कासव कासव, घोडा घोडे, बंदूक बंदुका, कपडा कपडे, साडी साड्या, काडी काड्या, बोट बोटे, डोळा डोळे, स्त्री स्त्रिया, म्हातारा म्हातारे, बाहुली बाहुल्या, खिसा खिसे, माळ माळा, टेकडी टेकड्या, कांदा कांदे, कळी कळ्या, खोली खोल्या, अंडे अंडी, पाटी पाट्या, घरटे घरटी, मडके मडकी, घड्याळ घड्याळे, चटई चटया, बासरी बासऱ्या, भाकरी भाकऱ्या, खिडकी खिडक्या, काटा काटे, चांदणी चांदण्या, विहीर विहिरी, आरसा आरसे, वही वह्या, पंगत पंगती, घागर घागरी, भिंत भिंती, समई समया, लढाई लढाया, बांगडी बांगड्या, बाई बाया किंवा बायका, कैची कैच्या, पडदा पडदे, भांड भांडी, रजई रजया, भुवई भुवया, चेहरा चेहरे, इमारत इमारती, राजा राजे, मोळी मोळ्या, खड्डा खड्डे, चमचा चमचे, जखम जखमा, काच काचा, शाळा शाळा, भाषा भाषा, दगड दगड, देश देश, कागद कागद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.